नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. हा,
पण व्यसनावरती हा कधी हा औषध तयार झालेला नाही.
बर बरं, मला सांगा, तुम्ही म्हणजे व्यसनाची सुरुवात कशी झाली?
व्यसनावर औषध एकच आहे. हा, दोन हजार चारमध्ये म्हणजे जेव्हा माझे वडील एक्सपायर झाले त्यानंतर मला असा एक माझ्या पाठी कोणतरी असं बॅक म्हणजे मला कोणतरी बोलणारा व्यक्ती कोण नव्हता.
बर बर.
आई जास्त मला बोलायची नाही, बहीण आणि भावंड लहान लहान होते आणि मी एक मोठा असल्यामुळे मला कोण काही बोलायचं नाही, तर मी कुठेही जायचो.
हम्म.
आणि ज्या मी लोकॅलिटीमध्ये राहायचो, मुंबईला राहायचो, मुंबई धारावी तुम्ही ऐकलं असेल तर, तिकडे जागोजागी व्यसन हा उपलब्ध आहे.
धारावी.
हा, जागोजागी म्हणजे गल्ली गल्लीमध्ये तुम्ही जाल तुम्हाला व्यसन कुठेही भेटेल.
बर
तर स्टार्टिंगमध्ये झाली होती मला तंबाखूपासून.
बर
तंबाखू नंतर मग मी स्टार्ट केलं ते भांगच्या गोळ्या खाणं. भांगच्या गोळ्या खाता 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 ऑटोमॅटिक मी गांजावर आलो.
बर.
मग गांजावर येता येता चरसवर आलो. मग हळूहळू चरस गांजा नाही पटलं मग दारूवर आलो. मग दारू नाही पटली मग चरस गांजा दारू एकत्र करायला लागलो. मग जसं मला जॉब लागला, काम बिम जसं चांगला पगार वगैरे वाढायला लागला तसं दारू गांजा मग एम डी मग ड्रग्स मग सर्व काय करायला लागलो. मी जवळपास दोन हजार आठ ते नऊमध्ये मी एवढा व्यसनी झालो होतो की मला चोवीस तास नशेमध्ये राहण्यामध्ये खूप आवड होती.
मग मोक्ष फाउंडेशनमध्ये कोणी आणलं?
मी ज्या वेळेला मला हे म्हणजे जेव्हा समाज जेव्हा आपल्याला टोचून बोलायला लागला की बाबा तू होतास काय, राहिलाच काय, तर स्वतः दिसते का, तुझा आरशात बघ जरा, तुझा चेहरा बघ, तुझे शरीर बघ, तू कामधंदा करायचा चांगला, आता सर्व व्यसनामध्ये बघा तेव्हा पिलेला असतोस किंवा डोळे लाल असतात किंवा काय बडबड स्वतःलाच कळत नाही.
बर. झालाच काय? बर.
तेव्हा मला कळलं की लोक आपल्याकडे आज पहिला काय बघायचे आणि आता आपल्याकडे काय वेगळ्या दृष्टिकोनाने बघतायत. त्यावेळेला मग स्वतःहून मला स्वीकार करायला लागला की मी आईला म्हटलं की बाबा आता मला बस झालं, आता आपल्याला कुठेतरी असं जायचं आहे की जिकडे व्यसन पूर्णपणे बंद झालंच पाहिजे. त्यावेळेला मी स्वतःच असंच आईला सांगितलं की एक सर्च मार की बाबा कुठे आहे का.
हं.
त्यावेळेला मोक्ष फाउंडेशन अजूनही टॉपला आहे आणि त्यावेळेलाही टॉपला होतं. पहिलाच नाव आलं मोक्ष फाउंडेशन आणि मी क्लिक केलं आणि डायरेक्ट फोन केला की बाबा मी उद्या येतोय.
बर.
सकाळी <clears throat> साडेचार पाचच्या सुमारात मी आणि आई आम्ही निघालो होतो मुंबईवरून. आणि जेव्हा इकडे दहा अकरा वाजता पोहोचलो त्यावेळेला आतमध्ये जेव्हा एंटर केलं मी तर मी जेव्हा लोक बाकी लोकांना पाहिलं तर म्हटलं अरे बापरे एवढी लोक आहेत इकडे, मी एकटाच नाही, एवढी लोकं पण फसलेली आहेत व्यसनामध्ये.
हं. हं.
आणि जसे जसे मी लेक्चर्स घेत गेलो आणि जसे जसे मी समजत गेलो की बाबा हा व्यसन हा एक आजार आहे आणि या आजारापासून सुटका होऊ शकते जेव्हा तुम्ही प्रामाणिक व्हाल तेव्हा. अडीच ते तीन महिन्यानंतर जे आमचे उच्च जे पदावर आहेत, जे आमचे डायरेक्टर आहेत किंवा आमचे जे त्या टायमाचे काउन्सिलर जे होते, त्या सर्वांनी आम आमचे जेवढे आम्ही जेवढे कर्मचारी आहोत त्यांच्यामध्ये आमची काही ना काहीतरी आम्हाला काहीतरी गोष्ट पाहिली असणार की बाबा या व्यक्तींना इच्छा आहे, हां, व्यसन सोडण्याची ही आहे आणि ह्याच्यामध्ये काम करण्याची करण्याची पण.
हं. काही क्वालिटी आहे, बरोबर. हं. बरं. करण्याची पण, बरोबर.
तेव्हा त्यांनी आम्हाला संधी दिली की तुम्हाला इकडे काम करायचं आहे का.
म्हणजे आपण मोक्ष फाउंडेशनमध्ये आलात म्हणून तुम्हाला व्यसनापासून मोक्ष मिळाला आणि करिअरची सुरुवात पण तुम्हाला करण्याचा चान्स मिळाला.
हां, हो हो बरोबर.
अर्थातच मोक्ष फाउंडेशनमुळे तुमचं लाईफ चांगल्या दिशेनं गेलं.
मी तर मी तर म्हणेन की माझं दुसरं जन्म इकडे मोक्ष फाउंडेशन मी सांगू शकतो.
बरं, असे काही युवक आहेत की जे व्यसनाधीन आहेत परंतु स्वतःला लपवण्याचा प्रयत्न करतायत.
हां,
आपण स्वतःहून सर्च मारून मोक्ष फाउंडेशनला आलात, परंतु असे काही व्यक्ती आहेत की ते स्वतःला आपले समाजात हानी होईल किंवा आपण समाज आपल्याला काही वेगळ्या नजरेनं बघेल म्हणून ते मोक्ष फाउंडेशनला म्हणा किंवा इथल्या कुठल्याही व्यसनमुक्ती केंद्रात जात नाहीत. अशा युवकांना तुमचा काय संदेश राहील?
जे आता आज आज बघा शंभरापैकी पंधरा टक्के लोकांना व्यसनाचा आजार आहे.
बर
पूर्ण शंभर टक्के लोक व्यसनी नाही. असे अशी लोक आहेत ज्यांना रात्री फक्त एक पॅक पिऊन जेवण करून झोप झोपून जाणं, उद्या कामाला जाणं, असेही व्यक्ती आहेत.
बर बर
त्याला आपण सोशल ड्रिंकर म्हणतो. पण जी पंधरा टक्के ती रात्र पण दारू प्यायची आहे, ते कुठे आहेत त्यांना काय वाटतं की नाही आपल्याला कुठे जायची काही गरज नाही, मी घरामध्ये सुधरेन, आज सुधरेन म्हणेन तर उद्या परत तेच करेन मी, परवा तेच करेन मी.
हम्म हम्म
ह्याच्यामुळे हा संदेश मला एवढाच आहे की तुम्ही फक्त एकदा मोक्ष फाउंडेशनला फक्त व्हिजिट करा. व्हिजिट करून फक्त एक दिवस तुम्ही फक्त प्रोग्राम बघून बघा किंवा ह्या दिवस चोवीस तासामध्ये हा जो प्रोग्राम आम्ही जो इकडे घेतो इकडे तो प्रोग्राम किती लॉयल्टीने, किती ऑनेस्टीने देतो.
बर.
तर तुम्ही प्रामाणिक नाही तर आम्ही प्रामाणिक तुमच्याशी तुम्हाला कसं राहू शकतो. जर तुम्ही प्रामाणिक राहाल तर तुम्हाला आजार आहे हे जेव्हा तुम्ही स्वतःला बोलाल किंवा हा मला आजार आहे,
म्हणजे पेशंटची प्रामाणिक इच्छा पाहिजे की मला दारू सोडायचीच आहे, अशी त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं पाहिजे, असं तुम्हाला म्हणायचं आहे.
ते इकडे आल्यानंतर होतं, ते इकडे आल्यानंतर होतं.
इकडे आल्यानंतर होतं. बर
बाहेर कुठलाही व्यक्ती प्रामाणिक नाहीच आहे, त्याला व्यसन हे प्यारच आहे.
बर. तर हे होते मोक्ष फाउंडेशनचे कर्मचारी. असे कर्मचारी की जे पेशंट म्हणून इथं आलेत, परंतु त्यांनी आज स्वतःला बदलून घेतलं. मोक्ष फाउंडेशनचे कर्मचारी असतील, इतरही कर्मचारी असतील, त्यांचे संस्थापक अध्यक्ष असतील, यांनी त्यांच्यावर विशेष लक्ष देऊन त्यांना व्यसनाधीनतेपासून मोक्ष मिळवून दिला आणि आज तेच इथं कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. बघूया, आपल्याही जीवनात काही बदल घडवायचा असेल तर आपण सुद्धा मोक्ष फाउंडेशनला एकदा अवश्य भेट द्या. आपण पाहत राहा Vidarbh Raj तीन पाच आठ News. मी प्रभुदास शिंगडे. नमस्कार.